नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सुमित्रा देवाजवळ प्रार्थना करत असते, तेवढ्यात मात्र आता ऐश्वर्या पण तिथे येते आणि नानांची चेअर तिथे ठेवून आता सुमित्राला घरभर मात्र नानांना शोधण्यासाठी सांगत असते, कारण मात्र आता ती मुद्दामूनच तिला वेड्याचे झटके येतात असं दाखवत असते. इकडे मात्र आता शाळेत सोडण्यासाठी जानकी गेलेली असते ओवीला, तेवढ्यात आता ओवी रात्री घडलेली सगळी गोष्ट आता जानकीसमोर कबूल करते आणि त्यानंतर जानकीला सगळा प्रकार लक्षात येतो. दुसरीकडे मात्र आता सयाजीच्या घराजवळ सगळेजण गेलेले असतात आणि आता त्यानंतर मात्र आता दोघंही जण विचार करतात की कसं जायचं आतमध्ये. तर तेवढ्यात आता ऋषिकेश मात्र तिथनं लपून लपून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आणि सौमित्र मात्र आपल्या बोलण्यामध्ये त्या माणसांना बिझी ठेवत असतो. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश आतमध्ये शिरतो, परंतु नाना मात्र तिथे कुठेच त्यांना दिसत नाही. त्यामुळे आता नाराज होऊन मात्र ते दोघेही तिथून दुसरीकडे निघून जातात आणि विचार करू लागतात, वाटलं होतं खरं इथे नाना सापडतील, पण काही सापडले नाही, कुठे ठेवलं असेल नानांना, अशा विचारात ते असतात. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या इकडे शर्वरी फोनवर बोलत असते, त्या गोष्टीचा फायदा घेते आणि दरवाजा लावून घेते. दुसरीकडे आता इकडे ॲम्ब्युलन्स घरी आलेली असते आणि ॲम्ब्युलन्सला बघून बागेत काम करणारा गुलाब घाबरतो आणि तो पटकन पाईप खाली टाकतो पाण्याचा आणि विचारतो, कोण पाहिजे तुम्हाला, काय झालं आहे नक्की? तर ते विचारता, रणदिवेंचं हेच घर आहे ना? इकडे आता लगेचच सुमित्रा नानांना शोधत वेड्यासारखं करत असते. तेवढ्यात आता गुलाबला विचारू लागते, नाना आलेत का? तर आता मुद्दामून ऐश्वर्या बाहेर येते, आई तुम्ही असं काय करता आहे, आणि असं दाखवत असते की तिला वेड्याचे झटके येतात. तर त्यामुळे त्या व्यक्तींना कळतं की हिलाच घेऊन जायचं आहे आणि सुमित्रा रणदिवे कोण असं विचारतात. तर त्यानंतर मात्र आम्ही यांनाच घेऊन जायला आलो आहे. तेव्हा सुमित्रा ओरडत असते, मी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही. परंतु ते लोक तिला ॲम्ब्युलन्समध्ये बोलवतात आणि ती जानकी जानकी आवाज देत असते. इतक्यात मात्र जानकी आता ॲम्ब्युलन्स अडवते आणि त्यानंतर सारंग आणि शर्वरी मात्र घरातनं पळतच बाहेर येतात. त्यानंतर आता जानकी तिला बाहेर काढते आणि म्हणू लागते की मी असेपर्यंत तुमच्या केसालाही कोणाला धक्का लावू देणार नाही. दुसरीकडे मात्र आता ते सांगू लागतात की जानकी रणदिवे ह्यांनीच आम्हाला फोन करून सांगितलं. तर जानकी नकार देते, मी असा कोणताही कोणाला फोन केलेला नाही. त्यावर मात्र आता फोनमध्ये ऋषिकेशचा नंबर असतो, त्यामुळे आता पुन्हा एकदा सुमित्रा जानकी आणि ऋषिकेशवर नाराज होते आणि ती म्हणते, मला कोणाचं काही ऐकायचंच नाहीये. त्यानंतर जानकी तिला समजावत असते, आई एकदा ऐकून तरी घ्या. परंतु नेहमीप्रमाणे ऐश्वर्यावर सुमित्रा विश्वास ठेवते आणि जानकीवर विश्वास ठेवत नाही आणि तशीच ती आतमध्ये निघून जाते. इकडे मात्र आता ऋषिकेश आणि सौमित्र बोलत असतात की खरंच काही कळत नाहीये, या माणसाने कुठे लपून ठेवला असेल, काहीच पत्ता लागत नाहीये, पण काही ना काहीतरी हालचाल करून आपल्याला मार्ग काढायलाच हवा. दुसरीकडे आता घरामध्ये पुन्हा एकदा वाद सुरू झालेला असतो. इकडे आता आईंना रूममध्ये झोपून मात्र जानकी बाहेर येते. त्यानंतर ऐश्वर्या पुन्हा एकदा तिच्यावर आरोप करू लागते, तर जानकी तिचा हात पिरगळते. तर आता सारंग मध्ये पडतो आणि तो म्हणतो, वहिनी माझ्या बायकोचा हात सोड. तर तेव्हा ती म्हणते, हे सगळं तुमच्या बायकोनीच केलेलं आहे आणि आतापर्यंतचे सगळे गुन्हे तिनेच केलेले आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, हो बरोबर आहे, सगळं मीच करते, तर आता कशाला मला बोलते आहे? तर तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, हो आता फक्त बोलते आहे, पण तेव्हा खरंच मीच फोन करणार आहे, पण ॲम्ब्युलन्सला नाही, पोलिसांना. लक्षात ठेव, तुझ्या पापाचा घडा भरत आलेला आहे. आणि त्यानंतर मात्र लवकरच ही जी सगळी तुला माणसं साथ देत आहे ना, ही स्वतः तुला हाताला धरून घराच्या बाहेर काढता की नाही हे लक्षात ठेव माझा शब्द, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे आता ऐश्वर्या पुन्हा म्हणते, ह्यांचं बरं आहे, स्वतःच करायचं आणि आरोप मात्र माझ्यावर करायचे. आणि असं म्हणून आता पुन्हा एकदा ती सारंग आणि शर्वरीला आपल्या बाजूला करून घेते आणि जानकी विरुद्ध भडकावत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नवीन इन्स्पेक्टर तिथे अपॉइंट झालेला असतो, त्यामुळे आता लगेचच ते सौमित्राच्या हातामध्ये इन्व्हॉल्व देतात आणि उद्या तुमच्या भावाला कोर्टामध्ये हजर राहण्यासाठी सांगायचं आहे असं म्हणू लागतात. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश घरी येऊन जानकीला सगळा प्रकार सांगतो. आता मला उद्या कोर्टामध्ये राहावं लागेल आणि तो नवीन इन्स्पेक्टर आलेला आहे, त्यामुळे आता जरा अवघड जाणार आहे. दुसरीकडे मात्र आता सुमित्राचा आशीर्वाद घ्यायला ऋषिकेश येतो की आई, मी आज कोर्टात चाललो आहे, तुझा आशीर्वाद हवा आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऋषिकेश, तुला जर असं वाटत असेल ना माझा विश्वास तुझ्यावर कायम राहावा तर काही कर आणि तू नानांना पुन्हा घरामध्ये घेऊन ये. तेव्हा ऋषिकेश काही बोलायच्या आधीच जानकी म्हणू लागते की आई, मी तुम्हाला शब्द देते, आम्ही नानांना या घरामध्ये नक्कीच परत घेऊन येऊ. आणि हे ऐकून मात्र आता सुमित्राला जरा समाधान वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.